जोश गमत शाळा वृद्धांना मदतीचा हात. मानव जन्म हा देवाने दिलेलं खूप चांगलं भेट आहे. अख्खं आयुष्य आपण आपल्या घरासाठी, घरातील आपल्या लोकांसाठी, आपल्या लोकांना चांगल्या सुख सुविधा मिळण्यासाठी कष्टाचे डोंगर चढत जातो. पण एके दिवशी आपण थकलो की आपली अवस्था जलबिना मछलीसारखी होऊन जाते. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. पुन्हा एकदा लहानपण जगण्याची आशा निर्माण होते. पण कधी जेव्हा आपण वृद्ध होतो तेव्हा जर वृद्धांची लहान असल्यासारखी काळजी घेतली तर कुणीही पुन्हा लहानपण मागणार नाही. दीपमाला मालेकर यांनी आपले मनोगत व्यक्त करून माहेर शांती निवास सेलू येथील वृद्धाश्रमातील बाबांना लुसी कुरियन दिदी, अतुल शेळके, माया शेळके कर्मचारी त्या बाबा लोकांची मानसिक रुग्ण असून त्यांना सांभाळणे ही एक खूप मोठी बाब आहे. यांच्या जन्मदिनानिमित्त वृद्ध बाबांसाठी जोश गमत शाळेचे उद्घाटन करण्यात आले. त्यांच्या आवडीनिवडी, त्यांना खायला काय आवडतं, त्यांच्यामध्ये काय गुण आहे, त्यांच्यातील कला बाहेर यावी, त्यांचं मनोरंजन व्हावं म्हणून पंधरवडी जोश गमत शाळेचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित अभ्युदय मेघे, निकुला पवार, राणा रणवरे, रवींद्र कोटमकार, सुधीर पांगुळ, नितेश कराडे, अमर बुंदी, रामेश्वर धुमुळ, दर्शना दिदी, माहेर शांती निवास संस्थेच्या लुसी कुरियन दिदी यांच्या जन्मदिनी हरिहर भजन मंडळ महाकाळ यांनी भेटवस्तू देऊन स्वागत करण्यात आले. उपस्थित सचिव निकुला पवार यांना सर्वधर्म समभाव सांस्कृतिक कला मंच संस्था वर्धा अध्यक्ष दीपमाला मालेकर महाराष्ट्राची शान चरखा भेट देऊन त्यांचे पण स्वागत करण्यात आले. तसेच कलावंतांनी कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यात आल्या. चैताली गोमासे, SAHASIK NEWS 24, Selu.